छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आसेगाव येथील एका विद्यालयातील पस्तीस वर्षीय शिक्षकाने वर्गातील नववीच्या विद्यार्थिनीला एकतर्फी प्रेमापायी छळले. घरीही आला आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. या संपूर्ण त्रासाला कंटाळून पंधरा वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. खरं तर शिक्षक मुलीला त्रास देत असल्याची कुणकुण दोन हजार तेवीसमध्ये कुटुंबाला लागली होती. त्यानंतर कुटुंबियांनी मुलीला शाळेतून काढण्याचा निर्णय घेतला. मात्र तुमची मुलगी हुशार आहे, तिला शिकू द्या अशा पवित्रा शाळेनं घेतला. शिक्षकाला समजावून सांगण्याची जबाबदारी शाळेनं घेतली. त्यानंतर मुलीने देखील तक्रार केली नाही. त्यामुळे कुटुंबियांचा समज झाला की आता हा शिक्षक मुलीला त्रास देत नसावा. मात्र सतरा मे रोजी आत्महत्या केली. काही दिवसानंतर आई मुलीचे दप्तर पाहत होती तेव्हा त्यात स्मार्ट वॉच आढळले. डिस्प्लेवर अजयचा वॉलपेपर होता. अजयनेच ते बळजबरीनं दिल्याची आईला खात्री पटली. मुलीकडे दोन पत्र देखील आढळली. अल्पवयीन मुलीला डायरी लिहायची सवय होती. तिने इंग्रजी मराठीत तिच्या डायरीत शिक्षक अजयबद्दल लिहिलं होतं. मम्मी सर घरी आले होते, मी तुला सांगू शकले नाही, असं त्या डायरीत लिहिल्याचं आढळलं आहे. अजयनं तिच्या घरापर्यंत पाठलाग केल्याचं समोर आलंय. मुलीच्या वडिलांचं वर्षभरापूर्वी निधन झालंय. त्यानंतर मुलीनं असं आयुष्य संपवल्याने कुटुंबाला मोठा धक्का बसलाय. अजयने नेहाला बळजबरीने प्रेमसंबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले होते. आईने अखेर दौलताबाद पोलिसांकडे तक्रार केली. गुन्हा दाखल होताच उपनिरीक्षक दीपक पारधे यांनी त्याला अटक केली.